नमस्कार मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींना आणखी एक खुशखबर देण्याची तयारी सुरू केलेली आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया काय आहे शासनाचं खुशखबरी. लाडकी बहीण योजनेनंतर शिंदे सरकारचं महिलांना आणखी एक मोठं गिफ्ट, मिळणार मोफत 3 सिलेंडर. राज्यातील महायुती सरकारने नुकतीच आपल्या बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. ही योजना 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांसाठी आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. यानंतर आता राज्य सरकारने महिलांसाठी आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. लाडकी बहीण योजना काय आहे? आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्याच्या अर्थसंकल्पात महिला व बालकल्याण विभागातर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. 21 ते 65 वयोगटातील 2.5 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलेला दरमहा 1500 रुपयांचे मानधन देणारी ही योजना आहे. आता महिलांना काय मिळणार? राज्य सरकारने अन्नपूर्णा योजनेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला असून लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांचा देखील यामध्ये समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या नवीन उपक्रमाअंतर्गत या लाभार्थ्यांना दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. याबाबत लवकरच अधिकृत आदेश काढण्यात येणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती. त्या अंतर्गत पात्र कुटुंबांना दरवर्षी 3 मोफत सिलेंडर मिळणार आहेत. राज्यातील 52,16,412 कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असून त्याद्वारे त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देता येईल, जेणेकरून त्यांच्या आरोग्यावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. माननीय अजित पवार यांच्या अर्थसंकल्पानंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाने मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मांडला, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना वर्षातून 3 मोफत सिलेंडर देण्याचे सांगण्यात आले होते. या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या कंपनीला 3 सिलेंडरचे पैसे दिले जातील आणि प्रत्येक लाभार्थ्यांचे आधार कार्ड लिंक केले जातील. सुमारे 2.5 कोटी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील असा सरकारचा अंदाज आहे. पण फक्त 1.5 कोटी कुटुंबांनाच मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळेल. या योजनेचा फायदा विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला होण्याची शक्यता असली तरी या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर 4 ते 5 हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडण्याची शक्यता आहे. ही झाली या योजनेबद्दलची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.